नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी व सुंदर आहे. तर चला मग सुरुवात करूयात. कवितेचं नाव आहे राजे शिवाजी. जिजाऊ पोटी जन्मला, जिजाऊ पोटी जन्मला ऐसा एक सिंह, स्वराज्यासाठी, स्वराज्यासाठी ज्याने झिजवला आपुला देह, ज्याने झिजवला आपुला देह. शत्रूवरती करी हा असा, शत्रूवरती करी हा असा घणाघात, एकाच हल्ल्यात धाडी, एकाच हल्ल्यात धाडी त्यास यमसदनात, त्यास यमसदनात. शिवाई देवीचा होता, शिवाई देवीचा होता त्यांच्या डोक्यावर हात, महाराष्ट्रातील जनतेच्या, महाराष्ट्रातील जनतेच्या हे आहे अन राहील हृदयात, हे आहे अन राहील हृदयात. स्वराज्यासाठी लढताना, स्वराज्यासाठी लढताना ज्यांनी लावली जीवाची बाजी, धन्य झालो आम्ही, धन्य झालो आम्ही, ते आहेत आमचे राजे छत्रपती शिवाजी, ते आहेत आमचे राजे छत्रपती शिवाजी. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.